आणि खरीपणे हे खूप षडयंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घात पाताचा का, पाता का जे आणखीन माहित नाही त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहित नाही ते तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून येत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मला धमकी नाही दिली एवढी आणखीन ही ही अवलाद धमकी देणारे फायदा नाही होऊ शकत पण एक गोष्ट सत्य आणि आहे की हे खूप षडयंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घात पाताचा का जे काय असेल ते केलं केलं गेलं एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय घाट घातलाय असल्या पैदेशीला मी नाही घेणार बाळ हे गोष्ट लक्षात ठेवतो तू जरी नेता असेल लय चुकीच्या ठिकाणी हात आता हे तू विसरून गेलास तू तुझं आयुष्य जगवायला पाहिजे होत तू तुझं करिअर करायला पाहिजे होत तू तुझं काय असं ते तुझी पद्धत होती तू लोकांना काय केलं तेच जर दुसरीकडं करा करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत हे काही करायलाच नको पण एक सांगतो याच्यातून मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलणार मी जर ऐकतोय मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आता मराठा बांधवांची अंतरवालीकडं गर्दी व्हायला लागली कारण घटनाच खूप गंभीर आहे पेक्षा करून घेणारा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला तू तुला आणखीन माहित नाही मी सुद्धा पाणी पाजू शकतो मी क्षेत्रिय कुळात वाढलोय सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तो समाजासाठी रक्त जाऊन समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा भेट नाही तो क्षेत्रिय मराठा मी ध्यानात ठेव फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे हे असले धुडके किती का येते आणि किती का जातील असल्या खरकाट्या पायदेशीला आम्ही आडवं बांधतो त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं प्रेम असल्यामुळं त्यांना दमनिगत नाहीये त्या प्रचंड गर्दी करायला लागली त्यामुळे आपण शांत राहावं मी व्यवस्थित आहे एवढी टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा तू इथून पाठीमाग काय केलं कोणाला कळलं नाही इथून पुढे तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही तो या विषयात ही पहिली वेळ असं की तू करायच्या अगोदर तुझं सगळं नेटवर्क तो टोळी काय जे असेल ते गॅंगवार थांगवार काय असेल त्याला आम्ही भेदलय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तो समजून घे आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत आम्ही कच्च्या नाही आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील कसल्या कामात आदेश देते फडणवीस साहेब कसल्या चौकश्या आता याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष काढून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब ही सुद्धा खात्री बघूयात आता पुढं काय काय होतं